नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर जर गोड खाण्याची आपली इच्छा जर झाली तर आपण घरचे वेगवेगळे पदार्थ बनवून खातो, तर तेच तेच पदार्थसुद्धा आपल्याला खावेसे वाटत नाही. पण ही जी रेसिपी जर तुम्ही केली, अगदी झटपट आणि घरच्या साहित्यातच होते, पण अगदी मस्त होते, तर ती म्हणजेच शाही तुकडा. तर अगदी सुंदर अशी टेस्टी मस्त अशी ही रेसिपी आहे. चला तर मग कशी करायची ती बघूयात. तर पहिल्यांदा आपल्याला लागतील ब्रेड. तर ब्रेड हे मैद्याचे आहेत, तुम्ही गव्हाच्या पिठाचे ब्रेड घेऊ नका, त्याने जास्त एवढी टेस्ट येत नाही. तर आता हे मी 4 ब्रेड घेतलेले आहेत. तर आपल्याला जे भांडं सेट करायचं आहे, एखादा ट्रे किंवा कोणतं केक टीन, तर त्याची किनार थोडीशी उंच असावी. तर असं भांडं सेट करा तुम्ही आणि त्यानुसार आपल्याला ब्रेड किती लागतील तसे आपण त्याचे काप करून घ्यायचे. तर त्याच्या चारही बाजूच्या आपण कडा काढून घ्यायच्यात. तर बघा, आपण चारही ब्रेडच्या कडा कापून घेतलेल्या आहेत आणि आता मधोमध आपण काप करणार आहोत, म्हणजेच त्रिकोणी आकारात आपण आता हे कापून घ्यायचे. तर आता चारही ब्रेड आपण त्रिकोणी आकारात कापून घेतलेले आहेत. तर आता गॅसवरती मी एक कढई तापायला ठेवलेली आहे. आता त्यात आपण टाकणार आहोत साजूक तूप. शाही तुकडा म्हटल्यानंतर साजूक तूप हे आलंच, पण तुम्हाला जर हे तूप आवडत नसेल तर तुम्ही तेलामध्ये तळलं तरीसुद्धा चालेल. तर मीडियम गॅसवरती आता हे तूप आपण तापवून घ्यायचं आहे. तर तूप जास्तही तापवायचं नाही आणि थोडंसं थंडही ठेवायचं नाही. मीडियम तापलं की लगेच त्यामध्ये आपण हे ब्रेड तळून घ्यायचे. तर गोल्डन ब्राऊन रंगावर येईपर्यंत आपल्याला हे ब्रेड तळायचे. जास्तही रंग बदलू द्यायचा नाही किंवा थोडेफार पांढरट सुद्धा ठेवायचे नाही आहेत. तर मीडियम गॅसवरती आपण आता हे सगळे ब्रेड तळून घेऊयात. आता बघा, रंग छान असा बदलायला लागलाय. तर साजूक तुपाने याला छान अशी टेस्ट येते. आता बघा, छान असा रंग आलेला आहे गोल्डन. आता आपण काढून घेऊयात. आता दोन दोनच्या बॅचने आपण सगळे ब्रेड हे तळून घ्यायचेत. तर एकसारखे व्यवस्थित असे तळून घ्यायचेत. तर चला मग आता सगळे ब्रेड आपण तळून घेऊयात. आपले सगळे ब्रेड तळून झालेले आहेत, मस्त कडक कुरकुरीत असे झालेत, एकसारख्या रंगावरती आपण तळून घेतलेले आहेत. आता पुन्हा दुसरी कढई मी गॅसवर तापायला ठेवली. आता आपल्याला करायचा आहे पाक. तर 4 ते 5 ब्रेडसाठी आपण घेणार आहोत पाऊण वाटी साखर आणि पाऊण वाटी पाणी. आता याचा आपल्याला करायचा आहे पाक. तर 1 तारी किंवा 2 तारी असा पाक आपल्याला करायचा नाही. आपण गुलाबजामसाठी कसा पाक करतो, अगदी चिपचिपी होतो असाच पाक आपल्याला हवा आहे. अगदी हलकंसं तार धरली जाते असा पाक आपल्याला करायचा आहे. तर आता साखर पाण्यामध्ये चांगली विरघळलेली आहे, चांगली उकळी आली आता. आता एखाद्या 2 मिनिटांनी आपण एकदा चेक करून बघायचं आहे.
अगदी हाताला जेव्हा छान असं चिपचिप लागेल तेव्हा आपला हा पाक तयार झाला आहे समजायचं आहे. तर आता आपण चेक करूयात. तर बघा, हलकंसं चिपचिप झालेला आहे हा पाक. तर आता आपला पाक पूर्ण छान असा तयार झालेला आहे. तर आता आपण गॅस बंद करून ही कढई पुन्हा बाजूला ठेवून द्यायची आणि गॅसवरती आपण आता एक पॅन तापायला ठेवायचा आहे. आता पॅन चांगला तापला की आपण त्यामध्ये टाकायचं आहे दूध. तर अर्धा लिटर हे मस्त फुल फॅट दूध आहे. तर साईज सकट मी सकाळी तापवलेलं होतं. तर साईज सकट आपण हे दूध चांगलं उकळी येऊन घ्यायची आहे त्याला. तर मीडियम गॅसवरती आपण आता दुधाला चांगली उकळी आणायची. तर ही साय त्यामध्ये चांगली मिक्स करायची. तर दूध एकदा तापल्यानंतर चांगली मिक्स होतेच. त्यात टाकायचेत आपण केशर काड्या. तर ते ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. आता दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. आता एकसारखं हलवून साय त्यामध्ये मिक्स करायची. आणि आता मी पुन्हा 1 लिटर दुधाची साय मी काढून घेतलेली आहे अगोदरच. तर ती छान अशी फेटून घेतली आणि ती त्यामध्ये आता मिक्स करते. म्हणजेच दूध आपलं छान दाटसर होतं. आणि तुम्ही साय जर टाकणार नसाल तर त्याऐवजी तुम्ही मिल्क पावडरसुद्धा 2 चमचे घालू शकता. आता जर तुम्हाला वेळ असेल आणि रिअल तुम्हाला शाही तुकडा बनवायचा जर असेल तर तुम्ही हे दूध जे आहे ते असंच तुम्ही आटवून घ्या, म्हणजेच रबडी बनवा. आणि वेळ जर नसेल तर तुम्ही आता ही कस्टर्ड पावडर घेतलेली आहे मी 2 चमचे आणि थंड दुधामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गरम दुधामध्ये मिक्स करू नका, कारण गुठळ्या होण्याची शक्यता असते. आता हे व्यवस्थित असं ह्या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर दुधाची रबडी बनवण्यासाठी जर वेळ नसेल तर कस्टर्ड पावडर घ्यायची. आता दूध आपण एक 2-3 मिनटं छान असं आटवून घेतलेलं आहे. आता ही साय पण त्यामध्ये चांगली मिक्स झाली आणि केशर काड्यासुद्धा त्यामध्ये चांगल्या उकळल्या गेलेल्या आहेत. हलकासा बघा रंगही बदललेला आहे दुधाचा. आता हलवून घेऊन आपण आता त्यामध्ये टाकणार आहोत साखर. तर आता मी मोठे 2 चमचे साखर टाकते आहे. तर पोह्याचे तुम्ही चमचे जे आहेत ते 4 चमचे त्यामध्ये टाका. अगदी व्यवस्थित गोड लागतं. आणि तुम्हाला जर एखादा पदार्थ गोड आवडत असेल जास्त तर थोडीशी साखर तुम्ही जास्त टाका. आता साखर चांगली मिक्स झाली, त्यामध्ये विरघळली की त्यात आता आपण टाकणार आहोत कस्टर्ड पावडरचं ते दूध.
तर बघा आत्ताच हे दूध छान असं दाटसर दिसतंय. तर मिल्क पावडर टाकली की अजून दाटसर होतं आणि मस्त अशी रबडी तयार होते, पण थोडासा आटवण्यासाठी आपल्याला वेळ लागतो. तर आता जास्त वेळ नसेल तर आपण आता टाकतोय कस्टर्ड पावडर. तर आता हे कस्टर्ड पावडरचं दूध जे आहे पुन्हा हलवून घ्यायचं आहे, कारण खाली तळाशी जाऊन बसतं हे कस्टर्ड पावडर. एका हाताने हलवून घ्यायचं आहे आणि एका हाताने टाकायचं आहे आणि एका हाताने हलवून घ्यायचं आहे, कारण गुठळ्या होत नाहीत मग. तर बघा टाकल्याबरोबर आता हे दूध छान दाटसर दिसायला लागले आणि रंगसुद्धा त्याचा छान असा बदललेला आहे. तर आता एक सारखं एकदा हलवून घ्यायचं आहे आणि आता ही कस्टर्ड पावडर शिजेपर्यंत थोडा वेळ हे उकळून घ्यायचं आहे, एक 2 ते 3 मिनिट. त्यात टाकणार आहोत आपण वेलची पावडर. आता हे सगळं मिक्स करायचं आहे आणि शिजवून झाल्यानंतर आपण हे गॅस बंद करायचं आहे. तर आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, कस्टर्ड पावडर शिजवून घ्यायची. तर बघा आता त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने. तर आता हे छान असं शिजलेलं आहे. आता आपण हे गॅस बंद करूयात. तर आपली सगळी तयारी झालेली आहे. आता आपण ट्रेमध्ये छान असं सेट करून घेऊयात. तर आता साखरेचा पाक जो आहे त्यामध्ये हे सगळे ब्रेडचे काप जे आहेत ते बुडवून घ्यायचे, छान असे डीप करून घ्यायचे आणि व्यवस्थित असं हे ट्रेमध्ये ठेवून घ्यायचे. तर मी अजून एक ब्रेड छान त्रिकोणी याच्यात कापून, आकारात कापून पुन्हा तळून घेतलेला आहे, कारण माझा ट्रे छान असा सेट केल्यानंतर मला लक्षात आलं की अजून एक ब्रेडचे काप बसतील, त्यामुळे एका ब्रेडचे काप करून मी तळून घेतले होते आणि असे मला 5 ब्रेड लागले होते. त्यामुळे तुम्ही एकदा भांडं सेट करा आणि त्यानुसारच ब्रेडचे काप करून तळून घ्या. तर आता बघा हे सगळे मी ब्रेडचे काप जे आहेत साखरेच्या पाकामध्ये बुडवून व्यवस्थित असे हे ट्रेमध्ये ठेवते. तर बघा आता हे सगळे व्यवस्थित ट्रेमध्ये ठेवलेले आहेत आणि उरलेला जो साखरेचा पाक आहे तो त्यावरती सगळा टाकून घ्यायचा आहे. म्हणजेच हे जे ब्रेडचे काप आहेत ते छान गोड असे मस्त लागतात, त्यामध्ये छान मुरले जातात. आणि हे जे आहे आपलं दूध तर ते पण त्यावरती सगळं टाकून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित असं सगळं भिजेल असं टाकायचं आहे.
तर अगदी ही रेसिपी अगदी वेगळी आहे, पण सगळ्यांना नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. आता त्यावरती टाकायचे आहेत आपल्याला ड्रायफ्रूट्स. तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडत असतील ते तुम्ही टाकू शकताय. शाही तुकडा म्हटल्यानंतर साजूक तूप आलं, ड्रायफ्रूट्स आले. तर आता मी काजू, बदाम, पिस्ते याचे काप केलेले आहेत छोटे छोटे, ते सर्व त्यामध्ये टाकून घेते. आणि हे छान असं मुरण्यासाठी आता आपल्याला 1 ते 2 तासासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता बघा, आपण एका प्लेटमध्ये एक ब्रेडचे काप काढून घेऊयात. त्यावर टाकूयात आपण हे छान असं दूध. तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवूनसुद्धा खाऊ शकता किंवा बाहेरही ठेवलं फ्रीजच्या तरीसुद्धा ते खूप छान लागतं. तर बघा आता अगदी मऊ लुसलुशीत हा ब्रेड त्या पाकामध्ये किंवा त्या दुधामध्ये मस्त मऊ झालेला आहे आणि खाण्यासाठी रेडी झालेला आहे आपला शाही तुकडा. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. टेक. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. टेक.